नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 13 जून 2025 आणि आता मित्र सायंकाळचे 7 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, राज्यामध्ये येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार असून बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत राज्यामध्ये येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस सक्रिय झालेला पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार येणाऱ्या पुढील 2 दिवसामध्ये राज्यातील इतरही भागामध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे. सोबतच विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये सुद्धा येणाऱ्या पुढील 2 दिवसामध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे. सोबतच राज्यामध्ये उद्यापासून आपल्याला पुढे काही दिवस जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार उद्या दिनांक 14 जून 2025 उद्या आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून हवामान खात्याने काही जिल्ह्यांना ऑरेंज व रेड अलर्ट दिलेला आहे. तर बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासंदर्भात येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. ज्यामध्ये रेड अलर्टचा जर विचार करायचा म्हटलं तर आपल्याला रत्नागिरी आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर इकडे आपल्याला रायगड आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासंदर्भात रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. यासोबतच ठाणे आहे, त्यानंतर पुणे आहे, सोबतच सातारा, सांगली, कोल्हापूर आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासंदर्भात ऑरेंज अलर्ट दिलेले असून या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर रायगड आहे. या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पुढील 24 तासामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर पालघर आहे, मुंबई आहे, सोबतच नाशिक, अहिल्यानगर आहे, बीड, सोबतच लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर नंदुरबार आहे, धुळे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बुलढाणा, जालना आहे. या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची बहुतांश भागामध्ये उद्याला शक्यता आहे. त्यानंतर परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली, वाशिम आहे, यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिमेकडील भाग आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अकोला, अमरावती आहे, वाशिम, यवतमाळ आहे, त्यानंतर वर्धा आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्याला आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते. एकंदरीत असं म्हणू शकतो की उद्या दिनांक 14 जूनपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे.